सर्व मान्यवर पाहुणे स्थानपन्न होते हिंद केसरी सचिन जामदारिंद केसरी पैलवान सचिन जामदार गंगावे सलीम कोल्हापूर पंच म्हणून नियुक्ती शंटी कुमार जी हात उपयोगी जी शाबासाहेब बालार पीक सेख पैलवान वरती करा जरा बोलू नका की माझी विनंती आहे ना बोलू नका विनंती हे पा हा बालार पीक शेख पण जातीने मुस्लिम याचे वडील पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला माझा पोरगा महाराज केसरीमध्ये आनंदी ते पंढरपूर मी चालत पायवारी आणि तो पंढरीचा पांडुरंग आदमबाईच्या हातीला धावून आला आणि दोन हजार अठरा ला, ला, ला जल्ह्याच्या अधिवेशन मध्ये बालारपीक महाराज केसरी झाला लाकूड तोड्याचा पोरगा महाराज केसरी झाला घर नव्हतं राहायला एवढी परिस्थिती हलाकीची पण संपूर्ण महाराष्ट्र गाजवला दोन हजार अठरा चा महाराज केसरी बालारपी एक शांत संयमी पैलवान आणि समोरचा शंटी कुमार अशी कुस्ती लागलेली आहे एक तगडी कुस्ती शंटी कुमारच्या महाराष्ट्रात अनेक पैलवार बरोबर कुस्त्या झालेल्या सचिन जामदार पैलवार हिंद केसरी त्या कुस्तीसाठी सतर्क फचा खच गच भरलेलं मैदान सिद्धनाथाच्या या पावार झळकायला गेलेला आहे मैदान अंतिम टप्प्यात आलेलं आहे आज या मैदानावरती तीन महाराज केसरीच्या कुस्त्या बघायला मिळणार आणि पार पीक आक्रमक होतोय शबास शंटीकडे कब्जा गेलेला आहे कोपराचा घुटना ठेवण्याचा प्रयत्न शंडीचा चालू आहे दत्तात्रे हनुमंत चव्हाण यांच्याकडून उत्कृष्ट साठी ती मी कुस्तीनियानं युवराज मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि माझ्या वाणीचं त्यांनी कौतुक केलेलं आहे धन्यवाद जबाब होती येऊन मला पीक विजय झाला ಕುಸ್ತಿ ಕರಗಿತಾಯ ಸೋಡಿ